सध्या सगळीकडे एका चित्रपटाची चर्चा जोरात होत आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे पुष्पा टू. या चित्रपटामध्ये चंदनाची तस्करी करत असल्याचे दाखविले आहे. अगदी तशाच प्रकारे मध्यप्रदेश राज्यातून उच्च प्रतीच्या सागवानची तस्करी करून सागवान साठवून ठेवणाऱ्या गोंदिया वनविभागाने कारवाई केलेली आहे. गोंदिया वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांना मध्यप्रदेशातील जंगलातून सागवान तोडून त्याचा अवैध साठा गोंदियातील मुंडीपार येथे असलेल्या रांदल गोदामात असल्याची माहिती मिळाली. वनविभागाच्या पथकाने छापा टाकून चार घनमीटर लाकूड जप्त केले. त्याची अंदाजे किंमत चार लाख रुपये असल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणी गोदाम चालक चिराग पटेल याला वनविभागाकडे चौकशीसाठी बोलविण्यात आले आहे. पुढील तपास गोंदिया वनविभागकडून सुरू आहे.
मला एक गुप्त माहिती मिळाली होती की मध्य प्रदेशच्या सीमेवरून अवैधरित्या सागवण कापून साठवून ठेवण्यात आलेलं आहे आणि ते एका मुंडीपार गावच्या रांदल वेअरहाऊसमध्ये साठवून ठेवलेलं आहे. त्याची शहानिशा करण्यासाठी आम्ही सकाळी सात आठ वाजता माझ्या स्टाफला घेऊन आम्ही तिथे गेलो आणि चौकशी केली त्या रांदल वेअरहाऊस परिसराची. तर तिथे आम्हाला अवैधरित्या कापून वा अवैध वाहतूक करून साठवून ठेवलेली लाकडं सापडली आणि ती लाकडं अतिशय उच्च प्रजातीच्या सागवान प्रजातीची लाकडं आहेत. चोवीस नग लाकडं असून ती चार घनमीटर असं लाकूड आहे आणि त्याचं सरकारी मूल्य जवळपास ते अडीच ते तीन लाखाचं आहे आणि बाजारभाव मूल्य जर बघितलं तर चार लाखाच्या पुढे आहे.
एवढी मोठी कारवाई पहिल्यांदा गोंदियात झालेली आहे आणि याच्यामध्ये आणखी काही सुगावे किंवा आणखी काही लोक सहभागी असल्याचे आढळले का?
यापूर्वीसुद्धा आम्ही एक सहा महिन्यापूर्वी अशीच एक कारवाई केली होती की मध्य प्रदेश सीमेवरून महाराष्ट्रात म्हणजे खास करून गोंदियामध्ये अवैध सागवण कापून आणणार आहेत असं, आणि ते डांगुर्ली गावाकडे साठवून ठेवलं होतं. तो अकरा घनमीटर माल होता, म्हणजे जवळपास तो दहा ते अकरा लाख रुपयाचा माल होता. तो पण आम्ही पाच सहा महिन्यापूर्वी पकडून कारवाई केली होती आणि ती सर्व लाकडे सरकार जमा केली होती. आता पण आपण चार घनमीटर माल असा पकडलेला आहे. यामध्ये आम्हाला प्रथम दर्शना ज्या माझा माल आहे म्हणून एक आरोपी पुढे आले, ते तर आहेतच, त्या व्यतिरिक्त आम्ही ज्यांचं वेअरहाऊस आहे त्यांची पण चौकशी करतो आहे, त्यामध्ये त्यांचा किती सहभाग आहे. आणि इतकी मोठी लाकडं कापून वाहतूक करणे म्हणजे यामध्ये नुसतं एक दुसऱ्याचा सहभाग असूच शकत नाही, यामध्ये अनेक लोकं असू शकतात. तर ती आता चौकशीमध्ये सगळे निदर्शनास येतील आणि जे जे लोकं यामध्ये सहभागी आहेत ह्या सगळ्यांवर गुन्हा दाखल करून कडक कारवाई आम्ही करणार आहोत.
सर, पाहिलं की जे ज्याप्रमाणे एक चित्रपट आहे पुष्पा, त्यामध्ये चंदनाची तस्करी होते, त्याचप्रमाणे आपल्या मध्य प्रदेशमधून आपल्या राज्यात सागवानाची तस्करी होते, असं काही चित्र आहे याच्यात?
असं प्रथमदर्शना वाटते, कारण गोंदिया तालुक्यामध्ये एवढा मोठा साग तरी आढळून येते. तालुक्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यात मोठा बऱ्या प्रमाणात आहे, पण ज्या सागाची आम आपण ती क्वालिटी पाहतो आहे ती क्वालिटी निश्चितच मध्य प्रदेशच्या सीमेवरून किंवा छत्तीसगडच्या सीमेवरून आणण्यात आलेला असावा असा आमचा अंदाज आहे. तरी आम्हीही आमच्याही परिसरातसुद्धा संपूर्ण आता तपासणी करतो आहे आणि हा सागवन जो आहे वारंवार अशा पद्धतीने इथे या मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या सीमेवर होताना दिसते आहे. महाराष्ट्रामध्ये खास करून गडचिरोलीच्या सिरोंच्यामधून खूप मोठ्या प्रमाणात तस्करी होत होती. तशीच परिस्थिती आता मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात तस्करी व्हायला लागली आहे का असं वाटायला लागलेलं आहे. तर त्याच्यावर आम्ही आता तपास करतो आहे आणि जे काही याची संपूर्ण माहिती मिळेल त्यानंतर याबाबत सांगता येईल.
Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.